परोपकार करणे याला म्हणायचं पुण्य. आणि पाप कशाला म्हणायचं? सोपं आहे. दुसऱ्याला त्रास देणे, लोकांचे धुरे काढणे, कोणाची टिंगल करणे, निंदा करणे हे महापाप आहे. विनाकारण त्रास देणे हे महापाप आहे. पुण्य ते परोपकार, पाप ते परपीडा, आणि अनेक नाही जोडा तुझा याशी. हे दोन गोष्टी करू नका कधीच आयुष्यामध्ये, चुकून सुद्धा. विनाकारण शेजाऱ्याला त्रास द्यायचा नाही. विनाकारण कोणाच्या वळईच्या पेंड्या आपल्या बैलाला टाकायच्या नाही. काही काही माणसं आपल्या वळईची काठीच काढणार आणि शेजारच्याची माग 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 माग. लक्षामध्ये हे महापाप आहे. हे छोटे छोटे पाप माणसाला कळत नाही तर आम्ही काय करणार सांगा. आणि लक्षामध्ये मग काहीतरी उत्तीर्णता होण्याकरता ती अप्सरा बोलू लागलेली आहे.
तू भावातची राम भक्त, नेनसी कपटाची मात, निज कपट तू कपिनाथ,
वा मात वा
राम देखत सर्वत्र.
अरे मारुती, तुम्हाला कपट कळत नाही. कोणाला कपट कळत नाही? ज्याच्या पोटात कपटच नाही त्याला कपट कळत. बाबूराव मामा, ज्याच्या पोटात कपट, माणसं म्हणतात लय माणूस मोकळा आहे वागायला, मोकळ्या मनाचा आहे, याला कप कोण किती आडवं बोललं तरी कळत कळतं का एखाद्या माणसाला? आपल्या गावातून विचार करायचा, जे मोकळ्या मनाचे माणसं ज्याच्याकडे कपट नाही ना, पुढचं कपटी येते त्याला आडवं बोलते. आडवं आडवं म्हणजे कळालं का? तरी पण सुद्धा त्याला वाटतंय का हे आडवं बोललंय म्हणून? हे सरळच राहते, याचा मार्गच सरळ आहे, कपट नाही महाराज, मोकळे मनाचा माणूस आहे. हा, आणि जे कपटी असतात का नाही, ते काहीतरी बोलल्याशिवाय राहत नाही. लक्षामध्ये? म्हणून मारुतीच्या पोटामध्ये कपट नाही, कपट नाही. मग येणारा महाराज कसा होता? ज्या महाराजानं पाणी त्याला पाठवलं होतं तो महाराज कसा होणार होता? कपटी. माऊलीच्या सोहळ्यामध्ये सगळेच माळी घालतात, सगळेच गंध लावतात. लक्षामध्ये? म्हणजे कपटी असतात का नाही ते त्याच्या वळावर गेल्याशिवाय. वारकऱ्यानं कपडे काढले रे बाबा, ह्याला वाटते हे वारकरी आहे की, हे कपडे एका मिनिटात हात दिल्याशिवाय राहत नाही. मग ते कपट आपल्याला कळतंय का? आणि कपट केलं असतं तर आपण संगत केली असती का? नाही. का? ज्याच्या हृदयामध्ये कपट नाही, दिसणारं दृश्य ज्यांना आपलं वाटतंय का नाही आपलं, त्याच्यावर काय हो? जे जे देखे ते माने जे भगवंत. दिसणारी वस्तू मारुतीला काय दिसत होती? राम. कुठेही नजर पडू द्या महाराज, कसे बी, ज्याची राम रूप वृत्ती झालेली आहे का नाही त्याला जग काय दिसतंय? ब्रह्म दिसते, ब्रह्म महाराज. हा, माझं तुझं त्यांच्याकडं नसतंय, कपट नाही. मग मारुती तू निष्कपटी आहेस, तुझ्याकडे कपट नाही, तुला सगळेच महाराज वाटतात. पण सगळे महाराज आहेत का?
का चोखोबरायला गाव सगळं म्हणलं काय महाराज महाराज महाराज. चोखोबराय महाराज नव्हते, चोखोबराय महाराज नव्हते का? हा होते का नाही? हा होते का नाही? होते ना. मग त्या चोखोबरायला महाराज म्हणले, ते म्हणले मला महाराज म्हणू नका, म्हणले मला लाज वाटायली. म्हणले कशामुळं? तेव्हा तू महाराज आहे. कोणचा बोर्ड दाखवलं इकडं, इकडं म्हणजे कुठं? तिकडं बोर्ड दाखवलं, तो हा महाराज ज्ञानेश्वर माऊली आणि जेने निगम वल्ली प्रगट केली, तो म्हणजे ते बोट. लक्षामध्ये चोखोबरायचा अभंग आहे हा. का त्यांना महाराज म्हणा कशामुळं? ज्यांनी हे अज्ञानी लोक आहेत, विषयासक्त लोक आहेत, यांना एक वल्ली निर्माण करून ठेवली, ज्यांनी कोणी वाचवले ते मुक्त झाले महाराज, ते महाराज आहे. विषयासक्त माया मोही रत आणि आयशी जे पतित तारावया. आलं लक्षामध्ये? चोखा म्हणे श्रेष्ठ ज्ञानदेवी ग्रंथ आणि वाचिता सनात होती जीव, तो हा महाराज. त्याला महाराज म्हणा, म्हणजे आम्हाला महाराज म्हणू नका, आम्ही महाराज नाही. आलं लक्षामध्ये? का कसं मारुती तू महाराज आहेस, कळालं का? तुझ्याकडे कपट नाही, मग तुम्हाला कोणी काय वाटतंय? <laughs> कोणी काय वाटतंय? दिसणार दृश्य मारुतीला महाराजच. हे काय मी झालेला महाराज होता का डुप्लिकेट, तरी पण मारुतरायाकडे काय वाटला? महाराजच. मग तुम्हाला जरा बघ जा म्हणले, असली नकली जरा ओळखी जा. या अप्सरा म्हणू लागली. हा
विनविताचे मी तुझ प्राती सावधानिक कपिपती केवळ कपटाची कपट मूर्ती
हा तो तो
तो रक्षिती मानवा.
हे मारुती. आता इथं थोडं काय स्वतःही विचार करावा लागतंय. स्वतःही काही लोक लावून बी देतात, देतात का नाही? <laughs> लावून दिलं म्हणून तिचं ऐकून मारावं का? थोडा विचार करावा लागतोय बरं. क्षणोक्षण हाची करावा आणि तरावा या पार भव सिंधू. मारुतरायाला ती बाई म्हणू लागली अप्सरा, मारुती तू जिच्या विश्वास ठेवला का नाही ते कपटी आहे, विश्वास ठेवू नाही. अशा लोकांवर जर विश्वास ठेवला तर घात झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून खरा महाराज कळाला पाहिजे, खरा महात्मा कळाला पाहिजे. त्याच्यावर विश्वास ठेवल्यावर आपलं कल्याण झाल्याशिवाय आपण उठलं कोणावर विश्वास ठेवला राजू, कोणावर बी का? तो का म्हणे अंगी भावे ते आपण तरीच महिमान आपण महात्मा झाल्याशिवाय महात्मा कळत नाही. कळतंय का? अजाबात नाही. मग ज्यांना तुम्ही साधू म्हणाले ना ते कपटी आहे. महाराज नाही त्याला पार्ट घेतले महाराजाचं जगाला भुलवण्याकरता. आता तर इतकीच झालेत महाराज, आयशी कैशी झाले साधू. <laughs> कसे झाले? सगळे कर्म करतात सगळे महाराज. शक्ती असली त्याला वाटते आम्ही बी रामायण सांगावं. शक्ती झाली तमाशा आला की तमाशात बी <laughs> कुणकडे बी महाराज जसं आलं तसंच. मग याला महाराज म्हणावं का? अजिबात नाही. गावात डीजी लागला की डीजी पुढे बी नाचा वाटतंय, सप्ताह असला की माळ घालावं. हे अशात लय म्हणे, हे कपटी आहे, याला तुम्ही काय करा, मारा. अशी अप्सरा बोलू लागली.
तू राम.